अगं हो ना? <laughs> काय नाही बसली असच घरचं काम झालं का हम्म आवरलं सगळं तुझं हो झालं मला बी करमत नव्हतं म्हणून जाऊन या बोलले दोन दिवस दोन दिवस करमत नव्हतं ना असं मला वाटतं तुझं आवरलं काम घरचे हो घरचे कुठे गेले रानात गेलेत का हो म्हणलं जाऊन तर या काय करते काय नाही बघा मग झालं का काम हम्म आवरलं सगळं हो मग काय चाललंय काहीच नाही रानातलं जायचंय थोड्या वेळानी पण बसले बायका येतात ना मी पण घरी होते पण बोर म्हणून आले म्हणलं बघा काय चाललंय अग ते आपल्या गावात नाही का दुकानदार त्याच आणि एका मुलीच चावलं लपड हा काही लोकांना तर लाजच नाही राहिले दोन पोर आहेत ना ग त्याला हो त्याची बायको बिचारी बघ ना तिला तर माहिती किती काम करते ती रानात तसंच असते मग तुला एक बोलू का रागेनर नाही बोल ना का ग तुझ्या नवऱ्यावर पण लक्ष ठेव म्हणजे माझ्या नवऱ्याचं काय लक्ष ठेवायचं आता घरात करतात काम काय लक्ष ठेवायचं नाहीतरी पण लक्ष ठेवू उगवच कशाला उगवचस म्हणजे तू नेमकं म्हणायचंय काय सरळ सरळ सांग असं कोड्यात नको बोलू म्हणजे कसं आपण बघतात ना गावातलं म्हणून म्हणलं लक्ष ठेवू त्यांच्यावर अगं ती मनी नाही का मनी तिथं चोनावर जाते सारखं काय नवरा तुला जाते तिथे सारखं कड हो माझ्या दोन तीन मैत्रीण म्हणल्या मन, तुला सांगाव जाऊन तू काहीतरी मला मी वाईट होऊ दे पण तुला सांगितलं मी उग तू माझी जवळची मैत्रीण आहे म्हणून उद्याला कशाला उगवतच अगं ते त्यांनी बिशी लावलेली आहे ना तिच्या नवऱ्याकडं त्याच्यामुळं जात असते अग पण एकदा जाऊ दे ना सारखंच दररोजच असतात तिथं म्हणून तुला सांगाव म्हणलं मन आले होते सांगा तुला मी हा का अगं अगं पण ते नाहीत तसे म्हणजे असं कसं तू डायरेक्ट सांगते नाही ते गावातल्यांचं काय ऐकते गावातल्यांना तर देखवतच नाही एखाद्याचं चांगलं आता आमचे कधी ना कधी वाद तरी झाल्यात का दोघांचे अगं घरात जाऊन बसतात दोन तीन तास बाहेर निघत नाहीत अगं पण माझा नवरा नाही तसा तू काय गावातल्यांचं ऐकती हे काही सांगतात अगं तसं नसतं दाखवायचं वेगळं असतं पण करतंय माणूस वेगळं म्हणून तुला आले बोलायला मी अग ते मग पण आधी काय ते पण आता आमच्या लग्नानंतर काहीच नाही त्यांचं व्यवस्थित आहे ते एकदम अगं तसं नसतं तुझं लग्न व्हायच्या भरपूर लपडी होती म्हणून बोलले तुला मी म्हणून लक्ष ठेवू म्हणायला लागली तू नवऱ्या होती नाहीतर मला वाटते तू चांगला हवं म्हणून म्हणून आले होते तुला सांगायला <laughs> मला जात पण काहीतरी चुकीचं बघण्यात आलं असन असं काहीतरी झालं असं तुझं अगं नाही मला तिनं सांगितलं घरी घरी आली होती मी सकाळी तिनं मला बोलली माझी मैत्रीण तिथं सारखं असते त्या मणीपशी बघ जरा बघ तुला काय करायचं कर मी जाते मी मला काम आहे थोडं बाय काय नको तर डोक्यात घालून गेली मॅनावर बघ तेच यांना विचारून न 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 असल मनी तमाघ लागतेल 17 रजनी ओ मनी वाले खिशत असल काय आले का गावभर हिंडून हा झाले काम झाली गावातली हा मग कामासाठी तो गेलतो महत्त्वाचं काम होतं झालं आता रस्त्यात येता येता एक जर भेटलो होतं तेव्हाला आमच्या पोराला चिक्कू पाहिजेत म्हणून हे काय म्हणलं आहे मनीने मागितले चिकू मनी ती कशाला मागेल आणि मागितलं तर तिथंच घरे येऊन घेईन किती घरे एवढंच होतं आता हाय का नाही तिच घर आहे सरळ सरळ म्हणायचं थोडी तरी लाज वाटू दे लोक थुकतात गावात मला असं म्हणतात काय माहितीच नाही त्याला काय आता तिच घर म्हणजे लहानपणापासून एकत्र खेळले त्याला काय आमचे जमतय लग्न लावून दुसऱ्या गावात पाठवायची ना ह्याच गावात कशाला ठेवली तिला आता गावातच लग्न जमलं तिचं तिची तिची काय चूक चूक <laughs> नाही तुमची चांदी झाली नाही कसली चांदी कसली चांदी म्हणजे मला काय माहिती नाही तुम्हाला असं वाटतं मला काय माहिती नाही गावात काय चाललंय काय नाही तुमचं तिचं काय चाललंय ते माहित नाही काही नको बोलू काम असत माझं तिच्याकडं महत्वाचं काम होत म्हणून गेलतो काय काम होत तुमचं तिच्याकडं तीन तीन, तीन तीन तास तिच्या घरात गेल्यावर काय काम असतं तुमचं तिच्याकडे हा आता तीन तीन तास म्हणजे ना तुला सांगू का महत्वाचं काम असतं प्रा तुला तर माहितीच आहे ना आता पैशाचे व्यवहार असतात आमच्या तिकडे बीसीचे पैसे तिला द्यायचे होते आता तिच्या नवऱ्याकडे द्यायचे होते काय द्यायचे होते काय सगळं सारखंच म्हणून तिला पैसे द्यायला गेलतो आणि त्यात झालं काय ती म्हणते थांबा जरा वेळ एकदाचा हिशोबच सांगा मिटून घेऊ काय असेल ते बीसीचा कारण की ती बी व्यवहाराला वाईट लागली म्हणून म्हणलं चला हिशोब क्लिअर करू तिच्या नावरच सगळं सांगितलं हिसकटून काढून आणि आता ते देऊन टाकलं दुसऱ्या माझ्या काळात हे एकदा झालं तुम्ही काय मग तिच्या घरात जाता रोज उठून तिच्या घरी त्याचं काय अगं मग आता बिशी काय बिशीचे हप्ते बिपते दर आठवड्यात द्यायलाच लागतात ना आपण भिशी चालून आता महिना झालाय तुम्ही काय मग तिच्या पाशी उलते पालते तिच्या घरात तुला कुणी सांगितलं कुणी हे सगळं मला ना ती खालच्या वेळेची ती साक्षी नाही का तिने सांगितलं पण तिने खरं सांगितलंय काय खोटं नाही सांगितलं आणि माझ्या भाल्यासाठी सांगितलंय म्हणली सगळं अरे काय भाल्याच हे भाल्याचं आहे का तुझ्या हा आपल्या नवरा बायकोच बांधणं लावणं अरे ते एडीचं काय ऐकते तू हा आणि तुला एक सांगू का मी ऐकण्यात आणि बघण्यात लय फरक असतो अरे बघितलेलं कधी कधी खोटं निघतं तर हे बघ तसं काय नाहीये तू समज तिथे आपली रोजची काम असतात म्हणून मी जात असतो त्यांच्याकडं आणि लोकांच्या सांगण्यावर विश्वास नकोच ठेवत जाऊ तो कळ का नवरा तुझा आहे ना तुझा विश्वास माझ्यावर पाहिजे लोकांचं काय घेणं देणं आपल्याला हा माझा आहे ना विश्वास तुमच्यावरती आणि मग काहीतरी उघड डोक्यात घालून घेते तू हे बघ हे ना ऐकावं जनाच आणि करावं मनाच माणसानी नेहमी सगळं कळलं काय चाललंय काय नाही जरा बोलत होतो रे तो फोन लागत नाही इथं आमचं काय चाललंय तुझं फोनच काय घेऊन बसला तू ते काय काय चालू आहे तुमचं काय होत तुझ्याकडं काय काय म्हणतो माझ्याकडं फोन लागत नाही ती म्हणे उरकून का बसली म्हणजे बाहेर जायची कुठतरी तुम्हाला <laughs> आता कही आता काय समजून सांगणार मला आता सांगा ना तुला हाच निरोप द्यायचा होता का कुठे फोन लागत नाही म्हणून सांगायचं काम आता कुठे जायचं तेवढं निरोप सांगायला काम सांगून कुठं जायचं मनी बरोबर तुम्हाला आता सांगा समजून गावातले काही सांगतात गावातल्यांचं ह्या गावातल्यांचं त्या कुठे गेली मनी कुठं चालली मनी बरोबर तुम्ही नारा नाही फिरायला यायला तिला तिचा नवरा नाही फिरायला तिच्या घरचे भांडल्यात का तिला तुम्ही का तिला कुठं घेऊन चालले मला ना मला सांगतोय बोला झालं बोलून काय खुरपायच त्यांची टोळी सांगितली मी उद्या म्हणून तिला चा करते तुम्हाला बायक पण असते तर पण डोकं आऊट करून टाकते मी एखाद्याचे हिल एक काम करतो हिलाच उद्यापासून राहत झुपतो का मला म्हणजे कळण कोण कुठं जाते